नमस्कार मंडळी, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आळणी भात बनवणार आहोत. तर हा आळणी भात आपण मटन स्टॉकपासून बनवणार आहोत. तर खूप छान असा हा भात तयार होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले आहेत. तर 10 मिनिटासाठी आपल्याला हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. तर इथे एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, पाव चमचा शहाजिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसालेमध्ये आपण घेतलेला आहे 2 लवंगा, 4 मिरे, दालचिनी, तमालपत्र, चक्रफूल आणि हिरवी मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे. 4 ते 5 हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे आणि 2 वाट्या आपण मटन स्टॉक घेतलेला आहे. तर एक वाटी तांदळासाठी आपल्याला 2 वाट्या मटन स्टॉक लागणार आहे. तर इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे तापवण्यासाठी. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकू. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी हिरवी मिरची टाकायची आहे. तर इथे मी हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही टाकली तरी चालतं. तर त्यानंतर मी यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा 1 मिनिटभर परतून घेऊ. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला शहाजिरे टाकायचे आहेत. कारण शहाजिरे जर आधी टाकले तर जळले जातात, त्यामुळे कांदा टाकल्यानंतर आपल्याला शहाजिरे यामध्ये टाकायचे आहेत आणि परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूणची पेस्ट नसेल तर ते यामध्ये तुम्ही ठेचून घेतलेला लसूण टाकला तरीही चालतो. तर आलं लसूणची पेस्ट चांगली परतून झाली की यामध्ये आपण भिजू घातलेले जे तांदूळ होते ते तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला हे तांदूळ 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. बासमती तांदळाऐवजी तुम्ही इथे कुठलाही तांदूळ घेऊ शकता. छान असं आपल्याला 2 मिनटं हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ छान असे परतून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये मटन स्टॉक आहे तो टाकायचा आहे. तर 2 वाट्या मी इथे मटन स्टॉक घेतलेला आहे. 1 वाटी तांदळासाठी आपल्याला 2 वाट्याच लागणार आहे. तर हा मटन स्टॉक आहे तो मटन शिजवताना आपण जे पाणी काढून ठेवतो त्या ज्याला तुम्ही सूपसुद्धा म्हणू शकता तोच आहे. तर यामध्ये मी थोडेसे पीससुद्धा टाकलेले आहेत. तर छान असं आता हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. आता आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं मंद आचेवर आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला भात शिजलेला आहे. मोकळा सुटसुटीत असा आपला हा भात तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता हा भात लहान मुलांना खूप आवडतो. तर छान असा आपला भात तयार आहे. साध्या सोप्या पद्धतीने हा झटपट होणारा आळणी भात खूप छान लागतो. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. लहान मुलांसाठी तुम्ही बनवत असाल तर यामध्ये फक्त हिरवी मिरची टाकायची नाही. तर इथे कट करून घेतलेली थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. याआधी मटणाच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा आळणी भात कसा वाटला ते, आणि भात नक्की करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.